जिल्हा परिषदेतील कुसुम निकमांनी गटनेता पदाचा राजीनामा द्यावा सदस्यांची सभागृहात मागणी धुळे शिंदेडा तालुक्यातील माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असणारे भाजपाचे नेते कामराज निगम व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा निकम यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षात प्रवेश केल्याने भाजपाच्या जिल्हा परिषदेचे माजी महिला व बाल कल्याण सभापती तथा सदस्य संजोनी सिसोदिया सदस्य प्रभाकर पाटील महेंद्रसिंग गिरासे यांनी जिल्हा परिषदेच्या सभागृहात सर्वसाधारण सभेत कुसुम निकमांनी गटनेते गट पदाचा राजीनामा द्यावा आणि मान्य जयकुमार रावल गद्दारी करणाऱ्या निगमांचा जाहीर निषेध केला परंतु जिल्हा परिषदेच्या विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे यांनी म्हटले की गटनेता हे पक्षाचे पद असते परंतु सदर विषय हा जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेशी निगडीत नाही या विषयावर उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांनी हा विषय

त्याबरोबर प्रति जयकुमार का दर्जाने दिला होता त्या दर्जाला धक्का धक्कानं त्यांनी राजीनामा दिला त्याबद्दल त्यांनी जो विश्वास मात केला त्याबद्दल मी त्याचा निषेध करत आहे व एक नैतिकता म्हणून कुसुमता भारतीय जनता पक्षाच्या तिकीटावर जयकुमार म्हणच्या विश्वासावर निवडून आगतात तर त्यांनी या सभागृहाचा राजीनामा द्यावा असं मी त्यांना जाहीर म्हणतो